मंडळी, खंडेराया म्हटलं म्हणजेच अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत. सध्या खंडोबाचा नवरात्री उत्सव हा सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्याच दिवशी देव दीपावली साजरी केली जाते. पुढे चंपाषष्ठीपर्यंत या खंडेरायाचा नवरात्र उत्सव हा साजरा केला जातो. आपण फक्त कॅलेंडरमध्ये champashasti नाव बघितले असेल, परंतु ही champashasti का साजरी केली जाते, यामागची कथा काय आहे हे सांगणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहत आहात GTinfo channel. मंडळी, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चंपाषष्ठीला घरोघरी ही तळी भरली जाते. जेजुरी गावामध्ये जेजुरीच्या या मंदिरामध्ये पहाटे चार वाजता तळी भरण्याचा कार्यक्रम असतो. या तळीमध्ये पाच बाजरीच्या भाकरींचा नैवेद्य दाखवला जातो आणि पुरुष मंडळी येलकोट येलकोट जयमल्हार भरून पाच वेळा ही तळी उचलतात आणि तेथील भाविक भक्तांना, जमलेल्या तेथील भाविक भक्तांना प्रत्येकाला हा नैवेद्य खायला देतात. या सहा दिवसामध्ये मंडळी खंडोबाला जास्त मान दिला जातो. खंडोबा, खंडराय, मल्हारी, मार्तंड असे इत्यादी कित्येक तरी नावाने खंडोबा प्रचलित आहेत. महाराष्ट्रातील आणि कर्नाटकातील बहुसंख्य भागामध्ये हा खंडोबा म्हणजेच अनेकांचे कुलदैवत सुद्धा आहेत. तर मंडळी, जेजुरी या गावामध्ये खंडेरायाचं देवस्थान आहे. तसेच चंपाषष्ठीची कथा अशी आहे की भगवान शंकराने मल्हारी मार्तंडाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा वध केला. तर मंडळी, झालं असं की कृतयुगामध्ये ब्रह्मदेवांनी मणी आणि मल्ल या दोन राक्षसांना असं वरदान दिलं होते की तुमचा पराभव कोणीही करणार नाही. पराभव कोणीही करणार नाही हे वर प्राप्त झाल्यानंतर मणी आणि मल्ल या दोन राक्षसांनी साधू संतांना, ऋषी मुनींना आणि तेथील लोकांना खूप त्रास द्यायचं सुरू केलं. या त्रासाला वैतागून ऋषी मुनींनी देवाकडे त्यावेळी मदत मागितली. भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचे रूप धारण केले. सात कोटी अर्थात येलकोट सैन्यांसह ते राक्षसांवर चालून गेले. चालून गेल्यानंतर मणी या राक्षसाची भगवान शंकरांनी छाती फोडली आणि त्याला जमीनदोस्त केले आणि मणी राक्षसांनी शंकराला शरण गेले. मणी राक्षस म्हणाला की माझी अशी इच्छा आहे की माझे रूप सुद्धा तुमच्या शेजारी असू दे. तेव्हा भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले. तेव्हापासून भगवान मार्तंडाच्या बाजूला आपल्याला मणी हा राक्षस, मणी ह्या राक्षसाची मूर्ती आपल्याला जेजुरीला पाहायला मिळते. त्यानंतर भगवान मार्तंडांनी मल्ल या नावाच्या राक्षसाचा पराभव केला. मल्ल हा राक्षस सुद्धा शंकरांना शरण गेला आणि तुमच्या नावा अगोदर माझं नाव जोडलं जावं अशी इच्छा भगवान शंकरांपुढे त्यांनी व्यक्त केली. त्यानंतर भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले. म्हणूनच खंडोबाला मल्हारी मार्तंड असे सुद्धा संबोधले जाते. या चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचा भरीत नैवेद्य म्हणून दाखवला जातो.
तसेच याचा याच नैवेद्याचा काही भाग कुत्र्यांना वाढला जातो. याचाच पुरावा म्हणून खंडेरायाच्या घराण्यात कुत्र्याला स्थान दिले आहे. कुत्रा हे भैरवनाथाचे वाहन आहे. असे सांगितले जाते की त्यांच्या चार शास्त्रामध्ये खंडग्याचे खंड यांना विशेष महत्त्व दिले जाते. तसेच या खंड्यांमुळे त्यांना खंडोबा हे नाव सुद्धा पडले आहे. तर मंडळी, चंपाषष्ठीची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटमध्ये येलकोट येलकोट जय मल्हार लिहायला तर अजिबातच विसरू नका. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र. येलकोट येलकोट जय मल्हार. सदानंदाचा येलकोट. धन्यवाद.